सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे एक खऱ्या अर्थानं झुंजार नेतृत्व म्हणू शकतो की ज्यांनी कर्जत खालापूरमध्ये लोकप्रियता काय असते, जनसामान्यांमधला नेता काय असतो हे वारंवार आपल्या कृतीतून कर्तृत्वातून दाखवून दिलं, असे कर्जत खालापूरचे सन्माननीय माजी आमदार, एक कर्तृत्ववान नेतृत्व सुरेशभाऊ लाड यांचा आज या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश होतोय. सन्माननीय आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश होतोय. आपले कोकणाचे खऱ्या अर्थानं ज्यांनी पालकत्व घेतलं असे आपले आदरणीय बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या परिश्रमातून, मेहनतीतून हा प्रवेश या ठिकाणी साकारला जातोय. मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. सन्माननीय आपले आमदार प्रशांतजी ठाकूर, सन्माननीय आपल्या लोकसभेचे समन्वयक सतीशजी धारप या सर्वांनी या ठिकाणी मेहनत घेऊन हा प्रवेश त्या ठिकाणी साकारलाय. आपण सगळ्यांचं अभिनंदन करू. या ठिकाणी सुरेश भाऊ लाड यांच्या सोबत सन्माननीय नरेशजी पाटील, जिल्हा परिषदेचे सभापती राहिलेले आहेत, त्यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. सन्माननीय संदीप भाऊ पाटील, शेकापचे चिटणीस खालापूर जिल्हा तालुक्याचे म्हणून त्यांनी यापूर्वी काम पाहिलेलं आहे, त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. श्वेताताई वनवे, तालुका महिला अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. श्री तानाजी चव्हाण, सरचिटणीस रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. सन्माननीय शरद भाऊ लाड, राजेशदादा लाड, माजी नगराध्यक्ष कर्जत नगर परिषद यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहे. सन्माननीय विजय हजारेजी, ओबीसी सेलचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका
कर्जत तालुक्याचे माजी आमदार आणि आमचे नेते सन्माननीय सुरेश लाडसाहेब यांनी आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या हस्ते आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. मी माननीय सुरेशभाऊ लाड साहेबांचं मनापासून स्वागत करतो. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज आनंदित आहोत की एक अतिशय मोठी अशी ताकद रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टी जी आज देशभरामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली समर्थपणानं उभी राहते आहे, त्या भारतीय जनता पार्टीचा सबका साथ सबका विकास हे सूत्र खऱ्या अर्थानं अवलंबायचं असेल तर जनसामान्यांपर्यंत केंद्र सरकारची कामं, राज्य सरकारची कामं ही पोहोचण्याची आवश्यकता आहे. आणि मला आनंद आहे की ज्यांनी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तीन तीन वेळा प्रतिनिधित्व कर्जत मतदारसंघाचं केलेलं आहे, त्या कर्जत मतदारसंघाच्या गावागावांमध्ये सुरेश लाड साहेबांच्या विषयी एक मोठं आकर्षण आहे. सुरेश भाऊ आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व खंदे सहकारी हे सारे मिळून येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या सर्वसामान्य जनतेला त्यांना अभिप्रेत असलेला विकास करून देण्यासाठी हे निश्चितपणानं एक मोठी ताकद लावतील. त्यांच्याबरोबरनं भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व सहकारी नेते हे निश्चितपणानं येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतील आणि त्यांच्यामुळे या रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही आता एक नंबरची पार्टी झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. येणाऱ्या सर्व निवडणुका अतिशय ताकदीनं लढवण्याच्या दृष्टिकोनातून ही आज मुहूर्तमेढ रोवली गेली आहे. पुन्हा एकदा लाडसाहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत.